इथं दरवर्षी यात्राच्या टायमिंगला साप येऊन दूध पिऊन जातो बरं का. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, काय विषयाची सांगतो.
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक होणार आहे बरं का. त्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, आपण आज जाणार आहे मुरुड अकोल्याच्या चांदपीर बाबाच्या दर्ग्यावर.
तर भावना काही बारशी रोड आहे, बारशी रोड संपला का थोडा कच्चा रोड लागतो.
तर मी एक आणि माझ्यासोबत एक माझा मित्र एक आहे.
या रोडनं थोडं पुढे गेलं ना एक झाडाखाली दर्गा दिसेल. तर भावना ही बघा आमच्या गावाची दर्गा. चला मग मी तुम्हाला मधून दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही दर्गा कोणाला माहिती नसेल तर मी पत्ता सांगतो. Latur हून फक्त 18 किलोमीटर अंतर असलेलं मुरुड अकोला गावात ही दर्गा आहे. ज्यांना कोणाला माहिती नाही ना त्यांनी एकदा आवश्यक इथे येऊन जावं बरं का.
पहिले तर आपण दर्शन घेतलं, पण आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली बरं का.
तर भावनेच्या दरवर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा भरती बरं का. ही दर्गा अशा ठिकाणी आहे जिथे एकदम शांत वातावरण आहे बरं का. तर भावना तुम्हाला इथला काय विषय आहे ते सांगतो. पहिली लोक असे म्हणतात की दरवर्षी यात्राच्या टायमिंगला न चुकता साप येतो आणि दूध पिऊन जातो. ही गोष्ट खरी आहे बरं का, कारण ही गोष्ट मी एका माणसाकडून नाही तर अनेक माणसाकडून गोष्ट ऐकलो आम्ही. आणि भावना तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा बरं का. आणि दर्ग्याच्या समोर अशी पाण्याची पण व्यवस्था आहे बरं का.
तर भावना तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि काही व्हिडिओला कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. येतो बरं का, बाय बाय.